आता आहे ना पोलीस पाटलाकडेच आले. या ठकीचे ना 12च वाजले मी. हा, म्हणजे माशी नाही नाही तशी भांडती. काहीला काही मोगलाय लागली काय? वा रे वा, हुशार बाई मला मारायला धावायला लागली. हा, लाज नाही वाटत काहीला? थांब ना, आता पोलीस पाटलाकडेच जाते, त्याला सांगते ना सगळं.
कोण आलं? अरे कोणा वैताग दिला काय ना, चांगल्या डोकला लागला होता.
पाटील, येऊ का?
हा, या या या. शांताबाई, तुम्ही?
अहो, आता काय सांगू तुम्हाला.
काय रडू राहिले? अ शांताबाई, रडू नका, रडू नका, इकडे या, इकडे या.
अहो, रडू नका तर काय करू? रडायसारखं झालं ना.
इड बसा. कोणी गेलं बिलं का काय बा?
अहो, कुणी गेलं नाही.
मग?
ती ठकी नाही का खालच्या आळीची?
हा, ठकी.
हा, अहो, माशी इतकी भांडली, इतकी भांडली, तुम्हाला सांगते, अशी माराय धाव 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 येत होती माव.
का बरं?
आता तुम्ही सांगा पाटील, तुम्ही एवढ्या दिवसापासून गावचे पोलीस पाटील आहे.
हाय ना, हाय ना.
कधी काही चुकीचं वागताना मी दिसले तुम्हाला?
नाही, तू मला तर आज पोत मी तुझ्या गल्लीना जातो येतो ना.
हा.
पण तुझा असा पाऊल वाकडा नाही पाऊल.
हाय का नाही?
नाही, नाही.
हा? कधी कोणाक वाईट नजरेने पाहिलं?
नाही, कधीच नाही.
डोळावर करून पाहिलं?
नाही, कधीच नाही.
ती ठकी, तिच्या आला पटकीचा रोग, तिच्यावर कशी मा आशीर्वाद आणि कशी पुचकाना, कशी जाईना गाडी खाली.
काय झालं काय पण दोघींच?
पाटील, मा नवरा जाऊन जवळजवळ आता तिसरं चौथं वर्ष चालू आहे. चालू आहे का नाही?
हा, बरेच दिवस झाले हा.
हा?
हम्म.
तशी मी कोणाक वाईट नजरेने पाहते का?
नाही, तू पाहायच कोणाकच आज पोत तर मला काही दिसली नाही.
ती ठकी मला म्हणती, तो मा नवऱ्याकडेच पाहिलं, तू मा नवऱ्याकडेच पाहती, तुला नवरा नाहीये म्हणून तू दुसऱ्यांच्या नवऱ्यांना डोळा ठेवती.
हा. ठक्की म्हण.
आता तुम्ही सांगा पाटील.
ब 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 तुम्ही लय अवघड आहे बाया. अगं, त्या ठकीच्या नवऱ्याचा गांजा पिव पिव पार खासाड त्याचे गाल राहिले नाही त्याला, आणि काय ती ठकी बा.
आणि त्याच्यावरून आहे ना मला म्हणती, तू अशीच आहे, तू तशीच आहे. मला मारायला धाव धाव येत होती आणि मला म्हणतोय उपटूनच घेईन.
काय?
केस.
डोक्याचे?
हा.
चायला मला वाटलं जेव्हा तू म्हणली ना तिला, ती म्हणली ना तुला उपटून घेईल.
हा.
हायला मानलं, मला प्रश्न पडला काय उपटील बुवा आता.
तुम्हाला काय प्रश्न पडला?
हा, काय उपटी ती बा शांताबाईचं असं?
हा, केसांचं म्हणत होती.
हा मग?
मला म्हणत तुझी झिटीच धरील, तुला अशी लाताळील, तुला अशी हाताखालून काढील.
यो बा.
Bye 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 bye, ती कमळी, ती राधी, ती जनी सगळ्या आल्या तरी त्यांना सुद्धा आवराना अशी मारायला धाव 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 येत होती. हा, मला म्हणती काय टिकली लावी ती, काय मकडती, काय लाली लावी ती, काय पावडर लावी ती. आता तुम्ही सांगा पाटील, हा मी एक विधवा बाई आहे, हा मी टिकली नाही लावली कपाळाला म्हणजे मी घरात खाऊ नको का, कपडा लता घालू नको का, उघडी राहू का मग?
हा. अगं.
हा, टिकली लावली आणि काय झालं तुम्ही सांगा पाटील.
लावलीच पाहिजे.
मला दोन जणांमध्ये फिरावं लागतं, लोकांच्या नजरा चांगल्या नाही, मी अजून तरणी ताठी आहे, मग काय बिघडलं कुठं मग सांगा ना पाटील.
हा मग. चांगला नाही. हम्म.
मी तुमच्याकडे आले घरानं घेऊन, तुम्ही ना त्या ठकीला आहे ना असं कचकटावाना धरून का तिला म्हणायचं आहे त्या शांतीला काला, ती बिचारी नवरा गेल्यापासून तिचा तिचा परपंच करीत, तुम्ही काय तिच्यावर जळात्या का? आणि तो नवऱ्या ती कायला पाहिजे, तो नवऱ्याला मोठी चव आली म्हणायचं. हा ती बिचारी एवढी सुंदर देखणी आहे. हा तेवढं आमचं भांडण तांडण मिटून द्या पाटील.
हा.
आता तुम्ही गावचे पोलीस पाटील आहे म्हणून मी तुमच्याकडे आले, नाही तर तुम्हाला कायला पुसलं असतं म्या.
हा बरोबर आहे. अगं मला पुसायच तू आली हा? आणि मीच मिटवणार आहे तुझा भांडण. तू तिच्या नवऱ्या का काला पाहशील, कोणाकच तू पाहणार नाही, फक्त या गावच्या पाटलाकच पाहशील.
वाटलं का
पाहशील.
म्हणजे?
मग पाहिलं नाही का आत्ताच?
काय?
तू मस तिच्याशी बांधून आली, शेवट पाटलाचं तोंडच पाहिलं ना तो.
हा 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 हा, म्हणजे तुम्हाला तुमच्याच कानावर घालायला आले ना मी.
आणि मग तू तू कोणाकच पाहणार नाही, फक्त तुला पाटलाचं पावाच लागल.
हा हा हा. काय?
हा काय म्हणजे तोंड?
काय पावा
मग काय कुठं तुमचं समजा काही झालं तर तुम्ही पाटलाकच येणार ना?
हा हा मग आता
मग तेव्हा तुम्ही पाटलाचं तोंड पाहणार नाही का?
गावचा भांडण तंटा तुम्हीच मिटावी ना पाटील.
आणि मग?
हा मग तुम्हाला गावाने पाटील कासाठी केलं?
हा, मग मिटवायसाठीच.
आणि मागच्या मागच्या टायमा हा
कोणाचं उठलं, कोणाचं उठलं, कोणाचं उठलं, हा अहो बांधान बांधान कोणाचं उठलं, कोणाचं पेटलं तर ते इजवाय मीच जातो ना.
हा उठला म्हणजे? हा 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 हा, तसे पाटील तुम्ही लय चांगले आहे ना, त्याच्यामुळं मी ना तुमच्याकडेच घरानं घेऊन आलं.
मग
म्हणलं पाटील लय समजदार आहे, त्या ठकीला समजून सांगतील. काय बाय आता एक तर ती माझ्या शेजाराला आहे ना रोजचं तोंडावर तोंड येतच ना, रोज ती बाई जर अशी संशय घ्यायला लागली तर तुम्हाला सांगते आमच्यासारख्या अशा बायांनी कसं जगायचं हो?
नाही, रड नको, रड नको शांता, रडू नको.
हा
जाऊ दे. हे बाय, तुला जर कोणी लई त्रास दिला, या पाटला कपा रडू नको शांता.
हा.
हं?
हा हा.
आणि तुला कुणी
लय बाई शिव्या देत होती ती, काही काही घाण घाण मला बोलत होती. पाटील, तुम्ही जर त्या शिव्या ऐकल्या असत्या तर कानात तुम्ही बोळे घातले असते.
आता तुला माहितीये का शांता, तुला खरं सांग का, तिचं नवरं कोणचं दादावय दिसाया, ते असं लोटलं तर टपक्यान पडल आणि त्याचं उठतही नाही आणि त्याचं काहीच होत नाही आणि ते तो काला पाहिल आणि त्याचं उठायचं तो मापातच नाही तर तू अख्खा गिळून घेशील ना. हा?
काय?
म्हणजे अख्खी ते तू जर भांडाय बी लागली तर अख्खी त्या बाईला गिळून घेशील का नाही?
हा. हा.
मग?
मी लय डेंजर आहे.
मला माहिती
तुम्हाला सांगते, पण मी माझ्या इंगा तिला अजून दाखवेल नाहीये.
आणि तू आई तिला म्हणा, माझं जर कधी ताट झालं, माझं जर कधी असं ताट होऊन उठलं.
हा. हा. काय? काय?
डोकं.
हा.
म्हणजे काय, म्हणजे तुला माहित नाही का?
हा.
अशी डोक्याची शिर ताट होत नाही का?
हा.
हा, मांग म्हणा पाय बर का, त्या बाईला सांग डायरेक्ट.
बरं, मी काय म्हणते, ते जाऊ द्या मरू बाई पाटील.
हा.
एक तर ती बाई ना लय विचित्र आहे. तुम्हीच या आणि तेवढं मिटून द्या बरं का आमचं. आणि तिला सांगून द्या, त्या शांताच्या नादी लागू नको, ती बिचारी आहे ना जगती ना, काला तिला हे करती म्हणायचं.
आम्ही तिच्या पोत जाईल का तू येशील मा संग?
हा, आपण दोघं जाऊ वाटलं तर.
हा तू आली ना तर ती लगेच पाटलाला पाहिल्या पाहिल्या अशी घाबरल.
हा. हा ना, तुमचा दरारा तेवढा आहे ना.
हा. मग आपला दरारा काय सांगू, हा बाईला माहितीये.
आख्या पंचक्रोशीत असा पाटील नाहीये.
अरे खरंच नाही, अख्ख्या पंचकृषीत आयला तुमच्या गावाला मी होतो म्हणून पाटील की आले आपल्या. हे अशा कोंगाड बांगाड बाया का मा पुढे काहीतरी.
हा.
तू तू चांगली मला, तू फक्त मला आयुष्यभर साथ देत चाल.
काची?
साथ.
सात काची?
असे भांडणं आले तर ते मिटवायची, मी तुला देईल, तू मला देत जाय, सांगत जाय.
हा हा.
हम्म.
म्हणजे काय तुमच्या हाताखाली राहू का मी, असं तुमचं म्हणणं आहे का?
माझ्या हाताखाली कामाला राहते का?
तुमच्या हाताखाली काय करायचं नेमकं आता?
आणि मग? अगं कुठं बायांचे यांचे भांडणं झाले का तिथं तो महासंघ यायचं आणि त्या बायांना डायरेक्ट म्हणायचं, अय वा बाजूला, तोंडातून शब्द गप, लगेच गप्पच बसले पाहिजे.
हा. हा. हा.
म्हणजे मग तुझं इम्प्रेशन वाढल शांता.
हा का?
हम्म.
मग तुम्ही काय पगार बिगार द्याशाल का मला?
पगार आहे ना, मला पगार फक्त 5,000 रुपये, त्याच्यातला 2,500 रुपये तुला.
हा. हा. तुम्हाला पाचच आहे का?
हा पाचच आहे.
हा.
मग तुला अडीच त्याच्यातले मी देईल ना.
हा का?
हम्म?
बरं बरं, येत जाईल ना मग. कुठं तंटा झाला का तो आपण मिटवी जात जाऊ मग.
कुठं काही झालं का आपण दोघांनी मिटवायचा.
हा. बरं बरं, म्हणजे तुम्हाला बी हातभार लागेल जरासा.
हा? आणि मग बरं का शांता, काही काही लोक आवडती नाही येड्या.
हा. हा.
मलाही दुपटून काढी त्या.
हा का?
आणि मग लय बेकार अवघड काम.
तुम्हाला का दुपटी द्या?
हा.
का दुपटी?
अहो मी सोडवाय गेलो का माव कुदा त्या म्हण.
हा का?
आता मी येतो तुला सोडितोय, दुसरा आला आणि त्यानं दुसरा म्हणून मायाच रस्ता टाकला.
हा. बया, म्हणजे तुमचं जीवन थोडं धोक्यातच आहे का?
लय अवघड.
हा.
मग तू मला जोडी असली ना, आपण कवाय करीत जाऊ.
हा. काय?
भांडणं मिटवायचं काम.
हा हा.
मग
बरं बरं, राहील, पण पैसे देत जाशाल ना मग?
तुला काय, मी आहे ना.
हा हा.
आणि मग
मग जाऊ का मी आता?
अगं काय म्हणते, जाऊ का? बस.
तेवढं त्या ठकीचं पा बरं का पण.
तिचं माई मी पाहतो.
हा.
तिचं तोंड आहे ना बराबर बंद करतो, त्याची काय काळजी करू नको.
बरं बरं.
बज गरीब का माहितीये का?
हं.
अगं शांताबाई, तुला काय सांगू, लय योग आले तोय मा तिथे यायला.
हा. अहो पाटील, तुम्हाला माहिती आहे ना मी कधी अशी जाते का कुठं?
अगं बस ना.
पण आता तिने लई चालवलं महाभोवती. मग म्हणले चला आता पाटलाकडे जावा.
हम्म.
ती काय कोणाच्यानीच आगत नाही. पाटील तरी दोन शब्द सांगल समजून.
का ग?
हा हा.
जाऊ दे आता, ते तर मी मिटितोच.
हा हा.
शांता, तुझा नवरा मरून 4-5 वर्षे झाली, बरोबर?
हा.
तुला काही अशी आठवण येत नाही का ग?
काची?
हा?
काची आठवण?
नवऱ्याची.
नवऱ्याची?
मग आता मरून गेला, त्याची अशी आठवण येत नाही का?
हा.
बरे होते बाई.
अहो येते ना पाटील, मस्त रडू येत, पण आता कोणाला सांगा त्या?
मला सांग ना.
हा.
मला सांग. जाऊ दे, तुला आठवण सगळ्यांना येते.
आता तुम्हाला सांगून काय तुम्ही माझं दुःख कमी करणार आहे का पाटील?
करील, तू जर मासारखी वागली तर.
हा.
हो.
तुमच्यासारखी म्हणजे?
मग आता तुला माहिती आहे ना.
हा.
या बाई शांता, तुला एक बोलू का?
हा. बोला ना पाटील.
आज मोकळंय बोलाय, माझ्या घरात कोण नाही.
बोला ना.
माझी मंडळी ना 2 वर्ष झाली राग राग निघून जायले.
हा, तुमचं ते माग झालं होतं, माहिती आहे ते मॅटर.
ते नाही का मी हा. हम्म.
पण तुम्ही आख्या गावाचं मिठी द्या, तुमचं काय मिटा ना तुमच्या.
ते तसंच राहत.
अजून चालूच आहे का तुमचं?
अजून चालू आहे, ते नाही मिटायचं.
हा का?
हम्म.
दुसरी घ्या ना बायको करून मग.
दुसरी मग हे बाय, एक बोलू का मग?
हं.
हीच हीच करावं काय नाही शांती.
काय म्हणली पाटील?
काय नाही म्हणलं, ये ते बायको निघून जायले ना, जाऊ दे मरू दे म्हणलं.
हा.
असा विचार पडला मला का शांतालाच विचारावा बा एखादी ऐकतो नातेवाईकात असं.
आता कसं आहे माहिती का पाटील, आता आहे ना पुरी लय कमी झाल्या.
हा ना.
आणि पोरं झाले जास्त, पोरी झाल्या कमी, आणि त्याच्यामुळं पोरांना पोरीच भेटू नाही राहिल्या. असे सांडशी सांड गावात हिंडा त्या 30-30, 40-40 वर्षाचे असे थकेल गिरायक, त्यांना कोणी देत नाही पोर.
हम्म.
तवा आता तुमचं वय भरपूर झालंय म्हणायला.
हा, माझं
तुमच्या लेवलची पाहिजे ना.
का ग शांता?
हा.
आता तुला एक का दोन पोर आहे ना?
आहे ना, मला तीन पोर आहे.
तीन पोर आहे का? बारीक आहे ना?
हा.
मग ऐक ना.
हा.
मा असं जुगाड होत.
काय?
हा म्हण, नाही तर नाही म्हण.
बोला ना तुम्ही.
या बाय.
हा.
आता समजा तुझा नवरा मेला, माझी बायको निघून गेली.
हा.
आता हे कसं झालं, गाडीचं एक चाक गळून गेलं.
हा.
आता गाडी काय डांबरीनं पाळणार नाही.
हा.
बरोबर. अच्छा, माझं असं धोरण होतं, आपण दोघांनीच एकत्र राहिलं तर मग मी तोय पोरं सांभाळितो, तुलाही सांभाळितो.
हा. हा.
मा माग कोणी, मी एकटा टेकू बी.
अहो पाटील, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, पण तुम्ही एवढे मोठे गावचे पाटील आणि तुम्हाला जर असं पाहिलं माय बरोबर तर लोक नावं ठेवतील ना.
लोक नाव नाही ठेवणार, लोकांना आनंद होईल, म्हणशील पाटलाची भाकरीची सोय झाली.
हा का?
मग.
हा हा, ते बरोबर आहे.
आणि तू या बाई दिसायला भारी आहे. माझ्या बायकोच्या काही पेक्षा पटीनं.
हा ना.
असं आहे मा मनात.
बरं जाऊ द्या. म्हणजे तुमची काही इच्छा लग्न करायची आहे?
इच्छा आहेच ग.
हम्म. बरं जाऊ दे, त्या विषयावर पाटील आपण नंतर बोलू. पहिलं ते ठकीचं मिटवा ना तेवढं.
ठकीचं मिठी तो 2 मिनिटं ये ना मधी.
काय ना?
पाणी बिनी तर पे. हे बाय, ऐक शांता.
हा.
मग करशील का महासंघ लग्न?
बाया पाटील, तुम्ही लईच मोठं साकडं टाकलं बाई मला.
अगं मोठं काही नाही या बाई, तुलाही कोणी नाही, मलाही कोणी नाही.
हा.
हा, माझी जमीन जागा तुझ्या नावावर करतो पाहिजे ते एखादा बिघा.
हा का?
मग आता काय बोलू?
बाया, तुमची लई जमीन होत्या तिकडं.
मग एखादा बिघा तो नाव करून देतो बाई.
हा.
मी म्हणलो एक बिघा नाव करीन.
हा.
पण त्याच्यात तू जर म्हणत असली ना सगळं नाव करा, तर सगळं करील बाई.
हा. हा का?
तो लेकरही खातील, मलाही खाऊ घाल आहे तवर.
हा.
हं?
असं म्हणते का?
मग काय करते?
बाया.
हं? किती प्रेम आहे मा तो, खरंच प्रेम आहे. आणि हे तुझ्या घरी मी विचारा येणार होतो.
याच्याबद्दल त्या ठकीशी काय बोलू नका बरं का. आपलं हे असं आहे ना, गपचिप गपचिपच राहू द्या थोड्या दिवस, असं डायरेक्ट उघडं नका करू.
नाही नाही, ओपन नाही करणार.
हा, आता तुम्ही नाव करून देणार आहे ना?
हा.
हा बंगला?
बर का?
हा.
शांता.
हा.
बांगला सुद्धा नाव करून देतो तो या.
काय म्हणते?
आणि मग.
मग मी त्या ठकीपाशी राहणारच नाही तिथं त्या मोडक्या घरामध्ये. मी डायरेक्ट पोरांना घेऊन इकडंच येईल.
अरे उद्या ये ना लगेच.
लगेच येऊ का उद्या?
लग्नाच्या आधी ये, चाल. आपल्याला लग्न आहे काय, हे असं झेंडूचं फुल घ्यायचं, एकमेकाच्या हातात द्यायचं, झालं लग्न.
हा का?
मग.
जास्त खर्च करीतच नाही बसायचा.
वन करतय.
बरं बरं.
तुला एक मंगळसूत्र घालायचं, निघायचं.
बरं बरं, चालेल चालेल.
हं?
हा.
हा, मग एक काम कर.
हा.
शांता.
हा.
आणि मग सगळं तुझं नाव झाले हो.
हा.
आईला काय ती ठकीन बकीन तो अशी भांडत होती.
आणि तिची काय टाप आहे मग भांडायची.
हम्म.
म्हणजे मा नवरा स्वतः पोलीस पाटील आहे म्हणलं, मा किती रुबाब वाढला.
सांग बरं.
हा?
मग.
आणि मला जर ती भांडायला लागली तर तिला एका मिनिटात तुम्ही कसं करशाल?
हा शांता.
हा.
अगं तिची काय टाप आहे या पाटलाच्या बायकोला बोलायची.
हा. हा.
ए पळ, तिला सांगल I I वय बाजू, east my west you can go. तिला डायरेक्ट बोलून दाखी पाटलाच्या बायकोला, मग जो जो ताकद येईल तो आता बी.
बया, तुमच्यासारखा एवढा रगडगडी मला आधार असले हो.
मग.
मी काय त्या ठकीला तिची अशी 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 धरून वडील ना.
काय?
झिपरी झिपरी.
हा. जेपरी.
अशी बुंग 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 फिरवील आणि अशी तुडवील का वास रे वास.
हा, पक्की तोडून घ्यायची.
तिला म्हणा, "ए, मानावरा गावचा पाटील आहे.
हा.
हा, तू कुठून आली शेंबडी?"
बरोबर.
हा.
मग ऐक ना शांता.
हा.
आता थोडं प्रेम दे ना मला.
लगेच का लग्नाच्या आधीच?
लग्नाच्या आधीच चालतं सगळं आता, ऐकत जाय हे बाय.
बरं, मग मी घरी गेल्यावर विचार करते लग्नाचा तुमच्याशी आणि मग सांगते ना. आता एवढा मोठा निर्णय घ्यायचा म्हणजे थोडा विचार करावाच लागेल ना.
विचार कर.
हा.
या उद्याची उद्या मला कळव. तू ऐक ना, ऐक, वरच्यावर मला थोडं प्रेम दे.
हा.
हा? आणि तुला लागले तर नसल तो का खर्चायला याला त्याला.
दहा.
तुला आता आहे ना मी लगेच 10,000 रुपये देणार.
हा. काय सांगत आहे?
हा.
हा.
आणि थोडं आहे ना मला वरच्या वर आहे ना हात बोट लावून दे बा. लय दिवसाची इच्छा आहे ग, इच्छा दूर नाही झाली.
हा, आता तुमची बायको निघून गेली.
हम्म.
वरच्या वरच ना?
हा हा, वरच्यावर.
हा.
एक काम कर ना.
हा.
इड थोडी लवण ना.
बया पाटील, इड एवढं उघड्या हो का हो?
हा, इड कोणी पाहिलं दरवाजा लावेल.
मला तर लय भीती वाटते.
भीती वाटते?
हा.
शांता.
हा.
इड कोणी नाही, काही घाबरू नको.
हा. हा.
लोक लावेले मधून.
हा हा.
घे झोपून, ते घे पडून, तू पड लवण.
शांता, लग्न झाल्यावर तुला लई राजाच्या राणीवाणी होईल ग.
हा का?
हो, आता इकडं मी मस्त चोपाळा टांगेल तुला.
बया पाटील, मी आले दुसरं सांगायला आणि झालं भलतच.
हं? हं. नाही.
मी आले होते तुम्हाला भांडणाचं सांगायला, लय रडत रडत आले, पण इडून तर आता हसत हसत जाईल.
आणि मग पाटला
आनंदाचा क्षणच घेऊन चालले मी तर घरी.
हो, होतच तो नशिबात तस.
पण पाटील, तुम्ही लईच भार टाकला बरं का अंगावर.
हा, कमी होत. एक काम कर ना, इड काय जमाना.
हा. हा.
चाल ना, माहीत चाल ना.
आता नका ना मधी, पोरं घरी आहे ना.
ऐक ऐक ना.
मग एकदा ना आपलं झालं का मग ते करू ना आपण सगळं.
हम्म. असं.
हा ना. काय वाटतं तुम्हाला?
नाही. हा, बरोबर आहे. नाही तर आले असते 5 मिनिटं मधलं फक्त घर पाय.
हा का?
हम्म. ना.
हा.
थोडासा मला झटका मारू दे.
झटका?
हा.
काचा?
असं.
हा.
झटका मारू दे थोडासा, जरा मोकळा होऊ दे माझा पैप.
पाईप?
हम्म.
भया पाटील, म्हणजे तुम्ही लगेच लगेच सुरू करणार आहे का?
लगेच लगेच. चाल ना, चाल ना. उठ बा.
मला तर कसं तरी होत आहे.
नाही नाही शांता, अगं उठ. अगं हे पाटलाचंच घर आहे. हं? हे पाटलाचं घर म्हणजे हे तोच घर झाला आता.
हा.
हा.
कुठं मधी का?
हा, मरीचा.
नाही आहे ना कोणी घरात?
कोणीच नाही. अगं तुला माहित नाही का पाटलाच्या घरात कोणीच नाही?
हा हा ते.
जशी माई बायको गेली, अहो गेली तर मग मी एकटाच राहिलो.
हा.
हम्म, चल.
ते 10,000 देणार आहे ना तुम्ही?
10,000 लगेच देतो तुला.
हा का?
हा.
बरोबर.
लय भारी काम झालं ग.
बाई पाटील, तुमचा तर किती घाम गळू राहिला हो.
हं? आता मला 2 वर्ष झाले.
हा.
तसं मी करेलच नाही. बायको गेली निघून.
हा.
हं?
हा.
आणि मग आज योग आले.
हा हा.
योग आले महत्वाचा घामच काढला ग शांता.
आणि तुम्ही काय कमी काढला का घाम?
अगं मग मी तुंबेल होतो 2 वर्षापून.
बापरे, असा घाम मला आला होता, मी आता तोंड धुवून टाकलं.
हं? तुला आलता?
आणि मग.
मला मला म्हणजे लय भारी वाटलं शांता.
हा.
जाऊ दे.
हा.
आज पोत सगळं पाहिलं असल, पण माझं सामान कसं आहे?
काय? काय पाहिलं असं?
पाहिलं म्हणजे असे कोणाचे भांडणं, कोणाचे तणणं.
हा हा.
पण माझं जे मेन सामान होतं, कसं काय दिसलं तुला?
हा. बाई, लय डेंजर आहे.
हत्यार.
हात्यार म्हणजे तुमचं लई धारदार आहे.
दहा धार म्हणजे चालत कसं कसं शेवटून आणलेलं होतं ते.
हा?
हा.
शेवटून म्हणजे?
शेवटून आणलं आणि जो तेवढ्यात तू आली.
हा.
हा हा हा.
हा का?
हा, लय भारी वाटलं.
भया, लय डेंजर आहे तुम्ही पाटील.
आणि मग जाऊ दे.
हा.
आत्ताच कमी झालं काम.
हा.
एकदा 4-8 दिवसानं लग्न होऊ दे.
हा.
का तुला कामच झालं.
भया, म्हणजे मला काय रात्र दिवस त्रास देशील का काय?
नाही नाही, असं नाही.
हा.
जेव्हा द्यायचं तवाच देईल त्रास, पण फुल त्रास.
हा का?
हम्म. मी गावात सांगल, पाय पाटलानं शांतीच बायको केली.
हा. हा.
हा, नशीबच पाटलाच शांतापै होत. आणि कुणी जर ती ठकी बकी पुन्हा भांडायला लागली तू अशी, का तिला सांगले, गबास, पाटलाच्या बायकोशी भांडती ना.
हा. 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 हा.
अरे या पाटलाची बायको या गाव माझ्या हातात आहे.
हा.
आणि तुला कुणी का भिरकी करून फेकून देईल, भरोसाच नाही या पाटलाचा.
हा, तिचा चांगला माज जिरवा.
माज नाही, तिला जेवढा माज आहे ना तेवढा तू आज देखता, तू अशी मा बरोबर चाल, लगेच तिचा माजच जिरून आणतो खाली.
हा. हा. कसं काय?
हा?
माज कसं काय जिरवायचं?
अरे कसं काय, तिला बोलण्यात जिरवायचा.
बोलण्यात? हा, हा. मी घाबरले ना.
आणि तुला काय वाटलं, तिला काय जाऊन कवळी मारायची?
हा, नाही नाही.
आपण एक असे माणसं आहे का?
नाही, तुम्ही चांगले.
आणि मग तो काम कसं झालं?
बया, आता ते नका विचारू बाई.
आणि मग खुश झाली ना?
पोटच दुखायला लागलं.
हा, दुखणारच. मला ते असं झालं का मावाला बी ते पोटच दुखीत.
हा का?
हम्म. मग माईवाली का निघून जायली या गोष्टीवरूनच.
हा.
रोजच गागायची आणि रोज पोट दुखवायची.
बया, म्हणजे मी लग्न करू का नको?
अ शांताबाई, तुम्हाला काही नाही होणार, ते जुंगलं होतं असं.
हा.
हम्म.
बरं, मी जाऊ का आता?
चालली?
आता जाते ना.
जाय जाय. बरं थांब थांब थांब.
हा हा.
अगं अरे अगं शांता, आपल्याला लग्न करायचंय, मी आठवण दिली, तो या ध्यानात नव्हतं.
मला ते पैसे घे द्या ना, 10,000 रुपये. हा, मी पहा ना ते बोलायच्या नादात विसरूनच गेले हो.
मग?
पाटील, किती, 10 आहे का?
दहा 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 आहे.
हा.
आणि पाय तुला काय करायचं ते.
बरं बरं, मी आता पोरा सोरांना कपडा लत्ता घेते, खा प्यायला आणते जरासं.
हं? घे. आणि तसं आण, आणि कमी पडले तर मला कळव.
हा.
तो घर आहे किती लांब आहे, पोराला पाठव बर का.
हा.
शांता, सगळं जाऊ दे मरू दे, तेवढं एवढ्या 2-3 दिवसात लग्नाचा लवकर विचार कर बर का.
हा. हा. बरं बरं, आज संध्याकाळीच करते.
कर.
हा.
मग आजच्या आजच्या यांना काही वाटलं नाही ग, संध्याकाळी पुन्हा असं वाटल काय करावं, मग चालूच आहे आपलं हा हातवट्टी.
हा. हं. बरं बरं, येते मग हा.
हा? हा, ये मग हा.
हा.
चाल, मी दरवाजा लावून घेतो.
हा हा.
जाय आणि या बाय, हा, ते केस असे व्यवस्थित जाय सावरलं.
हा हा, कोणी पाहिल ना.
हा, म्हणजे पाटलाच्या घरातून निघाली.
अशी जाते ना पाटील.
हं?
अशी पदर घेऊन जाते.
अशी अशी.
म्हणजे कोणाला संशय येणार नाही.
असं लोक कसे विचित्र इड म्हणजे शांताबाई पाटला का गेलती काय नू.
हा. हा. हा.
हं?
हं.
बर का?
हा.
हा, जा.
जाऊ का मग?
हा, जाय. पोरांना खायला आण.
हा, कळविते तुम्हाला लग्नाचं.
कळव बर का?
हा.
हा, चालेल. बरं झालं बुवा, लय भारी काम झालं. शांताबाई का घरी यावा आणि का मला प्रेम तिचं मिळावा. तिलाही म्हणलं तुलाही कोण नाही, मलाही कोण नाही, आपण लग्न करून घेऊ. आणि जाऊ दे, होणारच तिच्याच संग लग्न करील. आणि ठकीला आहे ना, आता थांब, मला आहे ना आंघोळ पांघोळ करू दे आणि मग या ठकीच्या गल्लीत जातो, हिचा बेत पाहतो. का ग त्या शांताची भांडली मग पाय. अरे एवढी ती शांता या राजाची राणी होणार आहे आणि तिला ही चिनपाटी ठकी तिच्याशी भांडती. पण अरे या पाटलाची बायको होणार आहे ती. थांब आता आंघोळ होऊ दे, तिच्याकडे जातोच मी.
भया, काय हा पाटील पानछट आहे. त्याला असं वाटलं शांती खरंच माझ्याशी लग्न करू राहिली काय. मी काय तुझ्याशी लग्न कराय का माझ्या डोक्यात का पाणी झालं का येड्या? हं? पण मला जाऊ म्हणला तू 10,000चं, मग त्याला म्हणले हा करील करील लग्न. 10,000 रुपये भेटले, बरं झालं, तेवढेच पोरा स्वरांना कामं येतील, संसाराला कामं येतील. आणि आता त्याला सांगितलं मी करते लग्नाचा विचार आणि आले निघून. बस आता बोंबलत चालले आता घरी. 10,000 रुपये कोणी दिले असते एवढे मला. आता मस्त जाते आणि याचा किराणा भरून आणते.